Akkalkot road M I D C मधील श्री अय्यप्पा स्वामी अन्नदान सेवा संघमच्या वतीने घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात एकशे चोपन्न जणांनी सहभाग नोंदवला.
अक्कलकोट रोड एम I D सीमधील श्री अय्यप्पा स्वामी अन्नदान सेवा संघमच्या वतीनं घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात एकशे चोपन्न जणांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. महात्मा बसवेश्वर ब्लड बँक आणि सोलापूर ब्लड बँकेच्या वतीनं रक्त संकलित करण्यात आलं. सन्निधानममधील गुरुस्वामी संस्थापक सत्यनारायण भंडारी, गुरुस्वामी रचन भंडारी यांच्या हस्ते रक्तदात्यांचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी संघाचे उपाध्यक्ष प्रकाश चन्ना, खजिनदार भूमण्णा कोंडी, सचिव रमेश गरदास, विश्वस्त नरेश भंडारी, अरुण मासम, विकास पलगंटी, श्रीनिवासराव, अरविंद जिल्हा, वासुदेव शेरला, विशाल नल्ला, सुहास पल्ली, किरण आडम, आयलेश यल्ला आदींची उपस्थिती होती.